बोला. चला लाईव्हवरती चला. चला थोडा एक अर्धा घंटा गप्पा करू म्हणलं थोडंफार आपल्या आयडियन्ससोबत. काही आज खास विशेष नाही, पण मग चला म्हणलं थोडं लाईव्ह करू. चला कमेंट करा पटकन, जे लाईव्हला आले त्यांनी कमेंट करून सांगा कोण कोण लाईव्हला आलेलं आहे ते. चॅनलवर व्हिडिओ आवडता का नाही ते कमेंट करून सांगा. नोटिफिकेशन जायला खूप वेळ लागतो मला असं वाटतं. बोला दादा, नोटिफिकेशन काय काही समजूच नाही लागलं. नवीन व्हिडिओ टाकले की नाही दादा तुम्ही? काही बघितलं नाही वाटलं मला वाटतं. मी 2 दिवसापासून थोडं म्हणजे कालपासून थोडं कामात होतं, त्याच्यामुळे काही बघितलंच नाही. चला म्हणलं थोडं एक अर्धा घंटा घेऊ लाईव्ह, कारण ते काय आज मी एकटाच आहे ना, त्याच्यामुळं मंडळी तिकडं. हो जेवण झाले दादा, जेवण झाले, जेवण झाले. काय म्हणता दादा? बसलो. 1000 वास कमी माझा, त्याच्यामुळं म्हणलं एक अर्धा घंटा करू म्हणलं, जर जेवढा होईल तेवढा कवर. ते लग्नाला गेलेले ना, त्याच्यामुळं आज मी एक म्हणजे एकटाच, त्याच्यामुळं लाईव्ह करायला बी बोर वाटतं, पण मग म्हणलं चला आपण आपल्या आयडीवरती करावं लाईव्ह थोडंफार.
करत राहा, कमेंट करत राहा. माझ्या चॅनलवर बी खूप जबरदस्त व्हिडिओ टाकलेले मी बघा, पाणी शोधण्याचे वगैरे टाकलेले राहते मी. माझं हा जुना ID माझा आणि तिचा नवीन चालू केलेला आहे आपण 3 महिन्यापूर्वी. लय भारी बोलतात आहे तुम्ही दादा. हो भारी कसं आहे <laughs> थोडं कॉमेडी करावं लागतं, मनोरंजन करावं लागतं. आपलं बी शेतीत काम करता करता हे पार्ट टाईम कामच झालं आहे आपलं आता यूट्यूब चॅनल चालवणं म्हणजे. आता आम्ही दोघाचे बी अलग अलग आहे ना. आता माझं खेडेगावाकडील शेतकरी आहे, तिचं टिपिकल फार्मर आहे. कारण कसं आहे, थोडं मनोरंजन बी होईल आणि एकदा ग्रोथ भेटली म्हणजे कसं आहे, आपल्याला त्याच्यापासून बेनिफिट पण भेटायला लागेल. आता तिचं झालं मोनो चॅनल, माझंच बाकी आहे. आता काय करतो मी, थोडं एक 8-15 दिवस तिला माझ्या चॅनलवरती जास्त म्हणजे लाईव्ह वगैरे माझ्या चॅनलवरती घेतो आम्ही दोघे मिळून. म्हणजे कसं होईल, माझा पण वॉच टाईम कंप्लीट होऊन जाईल आणि तिचं पण मोनो होऊन झालेलंच आहे असं बी. व्हिडिओ तुम्हाला माझा नंबर माझ्या चॅनलवरती आहे ना, घ्या नंबर घ्या माझा, 909075700700. बोरबद्दल विचारायचं आहे. हा माझा नंबर घ्या ना, 9075700700. घेतला का? घेतला? 9075700700. 90757700 700. तसे मी व्हिडिओ टाकलेले ना बघा, व्हिडिओबद्दलच तुम्ही व्हिडिओ बघून करू शकता, तशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. काही अडचण आली तर मला कॉल करा, कॉल करेल मी तुम्हाला मदत. 700700. 700700. नाही, 700700.
700 700. हा, बरोबर आहे. तसा माझ्या आयडीला आहे तसा मेन्शन केलेला आहे तसं. व्हॉट्सअप करा वाटल्यास मला उद्या. ते कसं आहे, हे यूट्यूबवरती द्यायला थोडं आड वाटतं. ते कसं आहे, ते इंस्टावरती देतात बरं का, पण ते इंस्टाचं नाही माहिती मला नेमकं कसं आहे ते आहे. DM वगैरे म्हणतात ते DMची कशी माहिती घ्यावं लागते मला. ते इन्स्टा DM कसे करतात ते माहिती करून घ्यावं लागते. कारण पर्सनल गोष्टी इंस्टावरती केल्या तर बरं असतं. नाही, ते मी डिलीट केले मेसेज, कारण कसं आहे ते ठेवणं चांगलं नाही वाटत मला, कारण कसं आहे प्रॉब्लेम वाटतं, त्याच्यामुळे मी ते हे केलं, ते रिमूव्ह केले. बघा कसं आहे, करा मला व्हॉट्सअप करा उद्याच्याला, सांगतो मी तुम्हाला. तसं मी लय एक म्हणजे व्हिडिओ जबरदस्त टाकलेले आहे, व्हिडिओ टाकलेले आहे मी तसे. बघा तुम्ही एकदा व्हिडिओ बघा, तुम्ही तुम्हाला बोरबद्दल बोलले म्हणे तुम्ही तर. हो चालतं चालतं, उद्या करा, उद्या करा, दिवसा केव्हा करा. घ्यायचं आहे तुम्हाला का बोर वगैरे घ्यायचं आहे का तुम्हाला? जर बोर घ्यायचा असेल हो, कोर्टातील बोरला पाणी नाही. अच्छा, आटले आहे. अच्छा, मला असं जागा तुम्ही मला व्हॉट्सअपला टाका, कशी समजा तुम्हाला कशी जागेवरती घ्यायचं आहे, मी तुम्हाला इथून पण सांगण्याचा प्रयत्न करेल. बघा आता तुम्ही म्हणता इथून कसं सांगताल तुम्ही, बघा तुम्ही फक्त माझं थोडं बोरवर मोटरवर काढलेली का, मोटरवर काढलेली का तुम्ही म्हणले? बरं दादा चालतं, मग उद्या कॉल करा, मी तुम्हाला बोलू तुमच्यासोबत, प्रत्यक्ष बोलू तुमच्यासोबत. चालतं, बोलू उद्या. व्हॉट्सअपवरती. मोटरवर काढली, अच्छा. पाणी नाही राहिलं त्याला, लगेच कोरडा गेला का, कोरडा झाला का?
म्हणजे मला काय करा तुम्ही उद्या आहे ना व्हॉट्सअपवरती असं जागा सांगा मला, असं म्हणजे किती बाय कितीची जागा असेल समजा शक्यतो ती जागा. कोरडी झाली आता, मार्च लागला ना दादा, त्याच्यामुळं कसं आहे आता पाण्याची पातळी खूप खाली गेलेली ना. चालतं थोडं म्हणलं त्याला अर्धा तास करायला येऊ म्हणलं, कारण जास्त टाईम नको. चालतं. बघा चॅनलवरती आपल्या व्हिडिओ भरपूर टाकलेले मी पाणी शोधण्याचे, पाण्याचा अनुभव जो आहे ते मग काय करायचं उपाय मग नाही कोरडा गेला त्याला काही नाही करू शकत आपण. कोरडा गेला त्याला काहीच इलाज नाही. तिथं पाणी नसेल एखाद्या टायमाला आजूबाजूला ते थोडा हे पाऊस पडल्यामुळे त्याला कसं आहे जमिनीची पातळी वाढली का ऑटोमॅटिक पाणी येतं त्याला. पण ते काय आहे, पातळी एकदा खाली गेली का ते त्याच्यात दोर बंद होऊन जाते. कसं आहे परफेक्ट दोरवरती जर कधी घेतला गेला तर मग बंद नाही पडत. पण मग कसं आहे एक 2 मिनिटात आलो. <coughs> ते नवीन वगैरे घ्यायचं असेल तर कसं आहे मग पॉईंट सांगता येऊ शकतो समजा इथं पाणी आहे तसं म्हणून. पण आता तुमचं अंतर पण खूप लांब आहे ना, त्याच्यामुळे मला हो पाऊस खूप कमी पडला आहे वर्षी. नाही आमच्याकडे कसं आहे धरण जवळ आहे ना आम्हाला नाथसागर, आणि बाजूला म्हणजे त्याचं जी मागची बाजू आहे धरणाची नाथसागराची, त्याच्यामुळं आम्हाला फक्त 2.5 किलोमीटर अंतरावरती, त्याच्यामुळं आमच्या भागात थोडं आहे. पण आता धरणसुद्धा आटायला लागलेलं आहे ना, त्याच्यामुळं काय आता अजून एक एवढा मार्च महिना चालेल धरण, धरणातलं सुद्धा पाणी खूप कमी झालेलं आहे. चला लाईक करा प्रत्येकाने, जे लाईव्हला जॉईन झाले त्यांनी लाईक करा आणि नवीन जे असेल चॅनलवरती त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करत राहा. वाळूज गाव आहे. वाळूज का? वाळूज का वडूज? वडूज आहे का वाळूज आहे? आम्हाला वाळूज इथून 8 किलोमीटर आहे फक्त. दुष्काळ भाग हा. हो दुष्काळच भाग झालेला आहे. नाही कसं आहे, हा वडूज वडूज. नाही मला कसं वाटलं वाळूज, आम्हाला जवळ आहे 8 किलोमीटर एक वाळूज आहे, मला वाटलं इथं जवळ वाळूज नाही. तुम्ही वडूज म्हणले आहे ना. बघा नारळाचे करा प्रयोग करून बघा, नवीन घ्यायचं असेल तर. मी चॅनलवरती टाकलेले आहे, व्हिडिओ टाकलेला आहे कॉपर. दादा तुम्ही काय तरी उपाय सांगा ना. कसं आहे आता त्याला काय उपाय सांगता येणार आहे तो आता पाण्याची तिथं त्या जागेवरती पाणीच नाही म्हणल्यानंतर त्याला काहीच नाही करता येणार. आणि ब्लास्टिंग वगैरे करून करायला जातं ते बोर खराब होऊन जाईल पूर्ण. ते ब्लास्टिंग ना बी होतं कधी कधी, झाला प्रॉब्लेम तो सॉल्व्ह होतो. पण मग त्याची तुमच्याकडे पातळी किती अंतरावरती आहे, किती अंतरावरती ब्लास्टिंग करायला पाहिजे हे नाही सांगता येणार ना मला इथून.
आणि ब्लास्टिंगमध्ये कसं होतं कधी कधी बोर ते ब्लास्ट केल्यानंतर ते दगडं असे आतमध्ये आल्यानंतर जे ते होल आहे ते होल पूर्ण एखाद्या टायमाला त्याच्या दगडामुळं परत मोटर रिटर्न सोडताना येणार त्याच्यामध्ये, असा पण प्रॉब्लेम होतो कधी कधी. नाही, तुम्ही जवळपास असते ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं बघ कसं. बरेचसे जण 9-10 जण आहे सध्या लाईव्हला, बाकीचे कोणीच कमेंट नाही करू लागलं. जे लाईव्हवरती आहे त्यांनी कमेंट करून सांगा ना कोण कोण लाईव्हला आहे म्हणून. जे जे लाईव्हला आहे त्यांनी कमेंट करून सांगा. दादा तुम्ही फोनवर सांगू शकता का? नाही सांगू शकत नाही का? नाही, त्या जुन्या बोरचं नाही सांगता येणार बरं का, पण नवीन जे नवीन घ्यायचं असेल ना तर मी माझा अंदाज सांगू शकतो समजा. पण मग आता कसं आहे, काही गोष्टीचा विश्वास नाही बसू शकत समजा. चाललेला आहे माझं तसं, जसं नारळानं पाणी शोधतो आपण, तर आपण त्या जागेवर न जाता बी पाणी कसं बघायचं, फोन केला तर. हा चालेल, उद्या उद्या करा, उद्या उद्या बोलू आपण. उद्या उद्या बोलू. व्हिडिओ कॉल केला तर हो, बघू आपण, उद्या बघू. उद्या बोलू आपण व्हिडिओ कॉलवरती. आता कसं थोडा उशीर बी झालेला आहे ना कॉलवर करायला, त्याच्यामुळं आता आता नको, आपण उद्या सकाळी बोलू. उद्या करा मला कॉल. चालतं. चला, बाकीचे पण जे नवीन जॉईन झाले त्यांनी काय चाललंय अजून मग? काही नाही, आता शेती उद्योगच चालू आहे. परत जायचं आहे आपल्याला आता बद्रीनाथ केदारनाथसाठी जायचं आहे ना, 25 एप्रिल ते 25 मे. त्याच्याकरता ना आता शेतातले कामं उरकून घ्यायचं चाललेलं आहे. पण काय होऊ लागलं आता शेतीतले काम करता करता म्हणजे आताच मध्ये लग्न वगैरे येऊ लागले, जेवण वगैरे झाले. हो, जेवण झाले माझं आता, माझे जेवण झाले. आता कसं आहे, शेतीतले उद्योग बी चालू आहे आणि लग्न लग्न पण सुधरून जाईना ना. आता लग्न आणि शेती उद्योगच चालू आहे. 25 एप्रिलपर्यंत पूर्ण शेतातले कामं आटपून घ्यायचे. परत 25 एप्रिल ते 25 मेला जायचं आहे परत बद्रीनाथ आणि केदारनाथ दोन धामसाठी. बाकीचे जे जे लाईव्हला आले त्यांनी कोणीच कमेंट वगैरे करा ना, त्यांनी पण बाकीच्यांना पण कमेंट करा. हो ना, खूप छान. <coughs> आपली भेट झाली असती बघा. मी याला आलो होतो त्याच्या वेळेस आपलं जालन्याला जी सभा होती का तुमचा, मला वाटतं हा फोटो तिथलाच वाटतं, जालन्यातला आहे ना. तुमच्या आयडीला जो फोटो टाकलेला आहे तुम्ही, तो म्हणजे जालन्याला याच्या टायमाला काढलेला होता का?
जालन्याला आलो होतो बघा मी आपलं याच्या टायमाला, जी महासभा होती का. दादा तुमचे दैवी शक्ती आहे का? नाही दादा, दैवी शक्ती नाही, पण दैवी शक्ती नाही म्हणता येणार बरं का, पण तरी मी तुम्हाला माझा अंदाज देऊ शकतो. तुम्ही मला फक्त जागा सांगा, फक्त तिथे जागा कशी आहे म्हणून, मी इथून सांगा तुम्हाला. कसं आहे, जसं स्पॉटवर बोर पॉईंट घेतो तसं मी समोरची जागा डोळ्यासमोर घेतो आणि इकडं बघतो प्रयोग करून. तर मला मी बऱ्याच वेळेस तसा हे घेऊन बघितलं, पण तसं अजून म्हणजे बोर घेतलेलं नाही. पण अंदाज आता समजा माझं शेतीतून 2 किलोमीटर अंतरावरती मी घरी बसलेलो आहे, तर मला माहिती आहे माझ्या शेताची लांबी रुंदी कशी म्हणजे किती कसा आकार आहे, म्हणजे गोल आहे, चौकोनी आहे, त्रिकोणी आहे, कसं वावर आहे मला माहिती आहे समजा. त्या हिशोबाने मी काय करतो माहिती आहे का, खाली वहीवरती म्हणा किंवा मोठ्या कागदावरती हे करतो, म्हणजे त्या जागेचं जसं नकाशा आहे माझ्या शेताचा तसा नकाशा काढतो आणि त्या बेसवरती त्या जागेवरून ह्या जागेवरून प्रयोग करून बघतो. तर मला तसं जाणीव होते समजा अंदाजे. आता मी थोडा अंदाज देऊ शकतो तुम्हाला, पण मग बोर म्हणलं तर बोर कसं आहे, एक चार चार म्हणजे 1 फुटाच्या जागेवरती इतका तंतोतंत बोरचं नाही सांगता येणार, पण मग कोणत्या कोपऱ्यात घ्यायला पाहिजे असं इथपर्यंत सांगू शकतो समजा मी तुम्हाला. जे तुमचं क्षेत्र आहे त्या क्षेत्रात कोणत्या कोपऱ्यात तुम्हाला पाणी लागेल असा एक अंदाज सांगू शकतो. आता ह्या गोष्टीवर कोणाचा विश्वास नाही बसणार. स्पॉटवर जाऊन पण कसं आहे, स्पॉटवर गेलं तर तुम्हाला समजा मी प्रत्यक्ष सांगता येईल समजा की ह्या जागेवरती घ्या, पण तुम्हाला सांगितलं समजा तुमचे 4 कोपऱ्याचं जागा आहे आणि त्या 4 कोपऱ्यामध्ये तुम्ही ह्या कोपऱ्यामध्ये घ्या, तर मग हे नाही सांगता येणार ना समजा, बरोबर आहे की नाही? असा एक अंदाज आहे. मी म्हणजे कसं अजून एखादा घेतला नाही तसं त्या पद्धतीनं, पण मग तसं बघायचं आहे आपल्याला. तसं एखादा सक्सेस जर झाला ना तर मग तुम्हाला 100% सांगेन. बाकीचे बरेच 2-3 जण आहे बघा लाईव्हला, त्यांनी कमेंट नाही केली मला. सांगा कोण कोण लाईव्ह कुठून बघतंय म्हणून, करा कमेंट करा. जे लाईव्ह आहे त्यांनी कमेंट करून सांगा कोण कोण लाईव्ह बघतंय. 2 आणि 4 जणांना लाईव्ह चालू ठेवायला मला परवडत नाही बरं का, म्हणजे म्हणजे बोर वाटतं, पण मग मी तरी पण माझं वॉच टाईम कंप्लीट करायचं त्याच्यामुळे मी ठेवला चालू, कारण कसं आहे ते पण काम होतं आणि आपल्यासोबत गप्पा बी मारणं होते. तुम्ही तिथे तिथे अंदाज सांगितले ते बरोबर आले का? हो, मी अंदाज अंदाज नाही, मी डायरेक्ट स्पॉटवर जाऊनच चेक केले होते. त्याच्यापैकी तुम्हाला सांगतो मी आतापर्यंत 6 ते 7 झालेले आहे माझे. तर ते 6-7 पैकी फक्त एक फेल गेला, बाकीचे सक्सेस झालेले आहे. 6-7 म्हणजे 7 पैकी समजा एक फेल झालेला आहे आणि जवळपास 6 सक्सेस झालेले आहे. इथपर्यंत अंदाज सांगू शकतो तुम्हाला. 90% सक्सेस आणि 10% असं म्हणाल काही अडचण नाही समजा.
7 पैकी 6 सक्सेस आणि एक ते किती फुटावर पाणी लागलं आहे? माझं जे एक नंबर सक्सेस झालेला आहे, हायलाईट झालेला आहे, तो 70 ते 75 वरती लागलेला आहे माझं स्वतःचं. तुम्ही मी काय करा, तुम्ही मला उद्या व्हॉट्सअप करा. मी ज्यावेळेस मी माझ्या शेतात गेलो ना तुम्हाला त्यावेळेस सांगेन, कॉल करेल मी तुम्हाला. म्हणजे बोर पॉईंटपासून. आणि जो मी बोर पॉईंट घेतला होता तो तो फक्त 4 बोटं थोडा साईडला सरकलेला आहे, तर त्याच्यामुळे त्याला 1.25 इंची लागलेलं आहे. आणि तोच बोर जर मी कधी चार बोटं जर साईडला घेतला असता तर मग तिथं माझी 5ची मोटर चालली असती. 4 बोटामुळे माझी 3ची मोटर चालती. धार डायरेक्ट तोडलेली मी, जी म्हणतो आपण पाण्याचा प्रवाह डायरेक्ट धार. बोर जर चालू केला तर ते 2 मिनिटामध्ये आवाज चालू होऊन जातो धारेचा, डायरेक्ट धारेचा आवाज, डायरेक्ट धार तोडलेली मी डायरेक्टली. एक एकरमध्ये मी जवळपास 8 दिवस ट्रायल करत होतो, म्हणजे 8 दिवस शोधत होतो. ते कसं आहे, पॉईंट काढायचा गेलं एक अर्ध्या घंट्यात पॉईंट काढला, तसं नाही, थोडं त्याच्यावरती सराव व्हायला पाहिजे. 4-2 दिवस, 1 2-4 वेळेस तरी त्याच्यावर सराव व्हायला पाहिजे. आता कॉपर रॉड असतात, एल रॉड म्हणतो आपण त्याला, किंवा नारळ, तांब्याचा कॉपरचा रॉड. मी जास्त अलग अलग पद्धतीने पाहतो. एक तर नारळ घेतो किंवा कॉपर रॉड किंवा मग एल रॉड. माझ्याकडे एल रॉड पण आहे, तुम्हाला एल रॉड दाखवतो बघा मी माझ्यापासून. एल रॉड मला ते काय माहिती आहे का, ते आमचा मुलगा आहे ना खूप बेजार करतो. ते आता माझे एल रॉड मी ठेवले होते, त्याने घेतले होते माझ्याकडनं एक दिवस, त्याने कुठे ठेवले कोणते सापडूच नाही लागले बघा मला. आता कॉपरचे एल रॉड आहे बघा चांगले माझ्याकडे बनेल. आणि आता ते त्याने ठेवले कुठं, आता ते घरच्या मंडळीला वगैरे आले ना ते विचारावं लागेल. हा ना, ते भेटत नाही रिटर्न वापस, खर्च करायला लागतो. चालतं दादा, उद्या भेटू आपण. आता लाईव्ह बंद करतो मी, उद्या कॉलवरती बोलू आपण. कारण दोनच जण लाईव्हला, तुम्ही एक जण आहे आणि अजून एक जण आहे, पण लाईव्ह कोणी बघू नाही लागलेलं आणि त्याच्यामुळं कसं आहे, फालतू नुसतं टाईमपास लाईव्ह चालू ठेवून काही फायदा नाही. कमीत कमी 4, 6, 10 लोकं असले लाईव्हवरती तर मग लाईव्ह चालू ठेवायला पुरते. आपण उद्या कॉलवरती बोलू. बाय दादा, ओके.